नमस्कार मंडळी, कसमादे पट्टा या भागातील रेसिपीजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत वड्याची भाजी. आमच्याकडे असे हे झारून डाळीचे वडे बनवले जातात. चला तर मग आता आपण वडे थोडंसं तेल टाकून कढई गरम केलेली आहे मी. तेलही गरम झाले, त्यात वडे टाकून व्यवस्थित भाजून घेऊया. हे वडे मिक्स डाळीचे असतात. मठ, मूग, हरभऱ्याची डाळ, तिखट, लसूण, ओवा, जिरं वगैरे टाकून असे झारून बनवलेले असतात आमच्याकडे. आमच्या भागातील लोकांना वड्याची भाजी म्हटली म्हणजे सगळ्यांचाच आवडतीचा विषय होतो. हे वडे असे तेलामध्ये व्यवस्थित थोडेसे लाल होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. हे बघा, मस्तपैकी आता वडे आपले भाजले जात आहेत. इथे व्यवस्थित मिक्स करत राहायचे, नाहीतर ते बारीक असल्यामुळे लगेच जळूनही जातात, म्हणून मिक्स करत राहायचे. हे बघा, इथे भाजत आलेले आहेत आता वडे. ठीक आहे, आता भाजून झाल्यानंतर ते साईडला काढून घ्यायचे आहे. तर ह्या वड्याची भाजी मी तव्यामध्ये बनवणार आहे. ठीक आहे, तव्यामध्ये वड्याची भाजी बनवूया. तर तव्यामध्ये मी थोडंसं तेल घेतलं आहे. ते गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोहरी टाकली आहे. मोहरी तडतडत आल्यानंतर त्यामध्ये जिरं टाकून घेऊया. जिरं छान तडतडल्यानंतर त्यामध्ये आता आपण लसूण टाकणार आहोत. लसूणही तेल चांगलं तापल्यामुळे लसूणही छान तळला जात आहे. त्यानंतर इथे चिरलेली कोथिंबीर आणि बारीक चिरलेला कांदा आता टाकून घेणार आहे मी. ते व्यवस्थित आता तव्यावरती फ्राय होऊ द्यायचे आहे. तव्यावरची वड्याची भाजी ही सर्वांनाच आवडते. आमच्या घरात म्हणा किंवा आमच्या या कसमादे पट्ट्यामध्ये सुकी भाजी करतात वड्याची, नंतर रश्श्याची भाजी देखील करतात वड्याची, काळ्या मसाल्याची भाजी देखील करतात आणि हिरव्या मिरचीची भाजी करतात. वड्याची भाजी कशी खाऊ करून बघा, छानच लागते. हे बघा, इथे आता कांदे फ्राय होत आलेले आहेत. कांदे छान फ्राय होत आल्यानंतर यामध्ये मी पाव चमचा हळद टाकणार आहे. हळद टाकल्यानंतर मी इथे लाल तिखट टाकून घेणार आहे. वड्यामध्ये देखील लाल तिखट मीठ टाकलेलं असतं, त्यामुळे हे फोडणीमध्ये थोडंसं कमी प्रमाणातच टाकायचं, नाहीतर भाजी जास्त तिखट होऊन जाते. बघा, हे व्यवस्थित फ्राय होत आल्यानंतर यामध्ये आता आपण एक ग्लास पाणी टाकून घेणार आहोत.
हे बघा, मस्त फ्राय होत आहे. तर हे पाणी टाकून घेतलं आहे. हे पाणी आता आपल्याला उकळू द्यायचं आहे. पाणी उकळल्यानंतरच यात जे आपण वडे भाजून ठेवले होते ते वडे आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. आता इथे मी चवीप्रमाणे मीठ घेतलेलं आहे. हे बघा, हे वडे मस्त आपले भाजून झालेले आहेत. तर हे भाजलेले वडे आता आपण या उकळत्या रश्श्यामध्ये टाकणार आहोत आणि झाकण न ठेवता मीडियम गॅसवरती हे वडे असे शिजू देऊयात. हे बघा, ही भाजी आता उकळायला लागलेली आहे, तशीच होऊ द्यायची आहे. हे बघा, पूर्ण रस्सा आटून आणि छान आपले वडे मस्तपैकी शिजलेले आहेत. हे बघा, वड्याची भाजी, तव्यावरची वड्याची भाजी आपली तयार आहे. आता यासोबत खाण्यासाठी पोळी बनवून घेऊया. हे बघा, ही आपली पोळी इथे होत आली आहे. थोडंसं तेल लावून आणि दोन्ही साईड व्यवस्थित आपल्या पोळीच्या भाजून घ्यायच्या आहेत. जर वरण भात केला तर आम्ही अशी तव्यावरची वड्याची भाजी बनवत असतो. तोंडी लावायला छान लागते. वरण भात, वड्याची भाजी आणि पोळी. बघा, ही पोळी आपली आता तयार झालेली आहे. अशी छान खरपूस भाजलेली पोळी खायला छान लागते. इथे वरण भातही आपला आता तयार झालेला आहे. ठीक आहे, तर मंडळी, अशी वड्याची भाजी जर तुम्हाला आवडत असेल तर करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली आहे ती. हे बघा, मस्त आमसूल टाकलेलं वरण, छान भात आणि पोळी, वड्याची भाजी, पोळी, वरण आणि भात खायला कॉम्बिनेशन खूपच छान लागतं. तुम्हीही करून बघा, खाऊन बघा आणि या यूट्यूब चॅनलवरील रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.